ते नटराज पेन्सिलचं वर्क आहे म्हणून यांनी काय केलेत, लेडीज त्यांनी त्यांना फोन करून ID वगैरे देतो म्हणून त्यांनी 620 रुपये पहिला भरायला सांगितलेत.
अच्छा.
मग यांनी भरलेत. 620 झाल्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी काय म्हणलं, असं असं ते ऑर्डर तुम्हाला सकाळी येईल, तुम्ही अजून 2550 रुपये भरा असं सांगितले त्यांनी समोरच्याने.
बर.
मग यांनी काय म्हणले, पैसे आमच्याकडे तेवढं नाही आहेत, आम्ही गरीब आहे, हे आहे, तुम्ही पाठवून द्या लगेच, तुम्हाला 2 मिनिटात तुमचे पैसे वापस देतो म्हणून असं सांगितलेत मला.
हां.
मग यांनी परत 2550 रुपये पाठवलेत त्या अकाउंटला. मग त्यांनी अजून त्यानंतर तुम्हाला 1 वर्षाचं काम करायचं का 2 वर्षाचं काम करायचं असं म्हणून त्यांनी काय म्हणलेत, ॲग्रीमेंट असतं गव्हर्नमेंटचं असतं म्हणून 6500 रुपये भरा म्हणून असं सांगितलेत म्हणे त्यांनी. मग मी तेवढ्यात त्यांना काय म्हणलं, हे फ्रॉड असेल भरू नका असं म्हणून त्यांना सांगितलं मी.
बर, मग त्या ताईने किती आता पैसे पाठवले सांगा मला टोटली?
मग 3000 पाठवलेत भैया त्यांनी.
3000. मला सांगा, हे फ्रॉड लोकांच्या नादी कशाला लागायचं? युट्यूबला आपण एवढे व्हिडिओ सोडतोय ना दादा, पण एक माणूस सुद्धा जे सत्य परिस्थिती मांडतोय ना त्याच्या पाठीमागे उभं राहत नाही.
त्यांना मी तेच सांगितलं दादा. त्यांच्या घरी येत ना दादा, म्हणजे असं जास्त कोणी नाही आहे, तर त्यांनी कसं एका आशेने त्यांनी केले दादा हे. म्हणजे घरी जास्त प्रॉब्लेम आहे, पैसे वगैरे येईल असं त्या हिशोबाने हे त्यांनी केलेत. त्यांना पण माहिती आहे, पण आता मी बाजूला राहतो, त्यांनी मला सांगितले दादा बघा असं असं झालंय, कोणी ओळखीचे असेल तर जरा तुम्ही बघा. तो समोरचा पण फोन वगैरे सगळं उचलतो दादा.
घे ना लाईनवरती घे. नाही, नंबर सांग मला.
म्हणजे आता माझं उचलत नाही दादा, तुम्ही एकदा त्यांना बोललं तर चांगलं होईल दादा.
सांग नंबर सांग.
एक मिनिट दादा.
मराठीमध्ये बोलतोय का?
हो, मराठीमध्ये बोलतो दादा.
अच्छा.
89
89
81
81
43
43
16 90.
16 90. त्या लेडीजचं नाव काय दादा?
ताहेरा आहे दादा.
काय काय?
ताहेरा ताहेरा कोराळे.
ताहेरा कोराल.
हो.
The person you are
आपण ज्या व्यक्ती
हॅलो. कॉल उचलत नाही मित्रा, एक मिनिट थांब हा.
हो दादा.
कुठून बोलताय?
जी, जॉब करना है, व्हाट्सएप पे रिप्लाई कीजिए, मैं डिटेल भेजता हूँ।
हाँ हाँ हाँ, मेरे को थोड़े डिटेल चाहिए थी आपकी तरफ से.
बिल्कुल सर, सेम नंबर व्हाट्सएप है, हाई लिख कर भेजिए, मैं डिटेल भेजता हूँ।
हाँ, सुनो ना, सुनो ना एक बात.
जी.
आपका ऑफिस कहाँ पे है सर?
मैं हेड ब्रांच मुंबई से बात कर रहा हूँ. ऑल इंडिया डिलीवरी दिया जाता है. इंडिया के अंदर में कहीं पे भी रहेंगे तो घर बैठे काम कर सकते हैं.
अरे तुझ्या आईचे गांड, तुला पाहिजे का घर बसून? भेंचो तुझ्या गांडीत गोळ्या घालीन ना, ते लेडीजचे पैसे परत कर. मादर चोदा साले.
हा दादा.
हा, कॉल उचलला त्याने, त्याला धडा शिकवला, पण त्याने आई झवड्याने कॉल बंद केला मादर चोदाने.
हा
अरे तो फ्रॉड आहे मित्रा. हॅलो.
हा दादा, तेच कॉल वगैरे सगळं.
त्या ताईंना सांग फ्रॉड आहे. आता एवढे आपण प्रत्येक जेवढे फ्रॉड होतात टोटल यांच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण युट्यूब चॅनलला टाकत असतो, पण माणसांना चांगलं बघण्यासाठी वेळ कुठं असतो मित्रा?
हा दादा. हा दादा, कसं आहे ते लेडीज आहेत, तर त्यांच्या घरी कोण काम करणारे नाही आहेत दादा. त्या जरा त्यांनी आशेने हे असं केलं दादा.
नाही नाही, मग असंच जॉब संदर्भात कॉल केला असता तर आपण दिला असतं ना त्यांना कुठे पण जॉब लावून ना. आपण कामच करतोय ना ते.
हा हा हा.
पण हे जर अगोदर फ्रॉड घडलाय, आता त्यांनी पूर्ण पाठवलेत पैसे.
हो हो. हो.
कोलकाताचा आहे तो, आपल्या राज्यातला नाही आहे तो, कोलकाताचा आहे. मुद्दाम सांगतोय ते मुंबई हेड ऑफिस लावून बोलतोय असं.
हा हा दादा, असंच बोलायला लागला तो, त्यामुळे मी म्हणलं दादांना एकदा फोन करून बघू म्हणलं.
हम्म. त्याला चांगल्या शिव्या वगैरे घातल्या, पण तो माधरचोदाने नंबरच ब्लॉक केला.
ठीक आहे, ठीक आहे दादा, बघा तरी दादा.
चालते, त्या ताईंना सांगा असले फ्रॉड वगैरे गोष्टीपासून सावध राहा.
हो हो.
चालतंय.
हो दादा, सांगतो. हो, धन्यवाद दादा.
ओके.
हो.